नमस्कार, लपंडाव मालिकेचा आजच्या भागाचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता ही सरकार जी आहे ती कान्हाकडे त्याला पैसे घेऊन आलेली असते व ती त्याच्या गाडीवर पैसे ठेवते. तर कान्हा बोलतो की याची काही गरज, आणि बोलतो की हां आहे, याची गरज आहे म्हणून. पण त्यांचं हे बोलणं कोणीतरी इकडे फोनमध्ये रेकॉर्ड करत असतं. आता त्याचं हे बोलणं ऐकून ही सरकार खरं तर खुश झालेली असते आणि तो तिला सांगत असतो की खरं सांगू का की मला या पैशांची गरज नाही आहे आणि या पैशांपेक्षाही जास्त मला एका नोकरीची गरज आहे म्हणून तुम्ही मला नोकरी द्या म्हणून. तर ती बोलते की माझ्याकडे फक्त शांत डोक्याच्या लोकांना मी नोकरी देते, तू हुशार तर आहेस, टॅलेंट तर आहे तुझ्यामध्ये, पण हे टॅलेंट असंच नको तिथे वाया घालवू नकोस, नको तिथे वापरत जाऊ नकोस म्हणून. नाही म्हणजे तू जे बोलला होतास की एका तासामध्ये सखीला तू घरी हजर करशील, तर तू बोलल्याप्रमाणे केलंही. एका तासामध्ये सखी घरी आली आणि ती फक्त घरी नाही आली तर तिने लग्नासाठी सुद्धा होकार दिला आहे म्हणून. तर कान्हा बोलतो की हो ना, पहा मी बोललो होतो ना की एका तासामध्ये सखी घरी येईल म्हणून, लग्नासाठी तयार होईल म्हणून, मग मी माझा शब्द पाळला आहे, पण मला हे पैसे नको आहेत, मला तर नोकरी हवी आहे म्हणून. असं तो आता सरकारकडे नोकरी मागत असतो. पण ती काही त्याला नोकरी देण्यास तयार नसते. ती बोलते की माझ्याकडे सगळं शांत डोक्याचे नोकर आहेत आणि तू जास्त चंचल आहेस तुझा. त्यावर कान्हा बोलतो की हो ना, तुम्हीच बोललात ना की तुझ्यामध्ये खूप टॅलेंट आहे, ते असं वाया घालवू नकोस म्हणून. मग माझं जर हे टॅलेंट तुमच्या काही कामी आलं, त्या मला तुमच्याकडे काम करायला भेटलं तर मला आवडेलच म्हणून, असं काहीसं तो बोलत असतो. मग तिला बोलत असतो की मी तुमचा चंद्रगुप्त व्हायला तयार आहे, तुम्ही जर माझे चाणक्य व्हायला तयार असेल तर, असे मोठे मोठे डायलॉग तो मारत असतो. मात्र ही तेजस्विनी काही त्याला जॉब द्यायला तयार नसते. तर आणि ती त्याला सांगत असते की मला कुठल्या शिष्याची वगैरे गरज नाही आहे, मी माझी लढाई स्वतःच लढते आणि जिंकतेसुद्धा वगैरे, असं काहीसं चालू असतं. आणि असं बोलून ती जायला निघते. तर तेवढ्यात कान्हा तिला थांबवतो व बोलतो की हो का, मग अजून साई सदन चाळीची लढाई, ती लढाई तर अजून बाकीच आहे. नाही, मला तर कळालं की तुम्ही 12 वर्षांपासून ती लढाई लढताय वगैरे, आणि मी तुम्हाला दाभाडे काकूंनाही तुम्ही त्याबद्दल सांगितलं होतं, मी तुम्हाला एका दिवसामध्ये चाळ रिकामी करून देऊ शकतो वगैरे. त्यावर तेजस्विनी त्याला सखीच्या ड्रायव्हरची नोकरी देते व सांगते की तू जरी तिचा ड्रायव्हर असलास तर काम मात्र तू माझंच करणार वगैरे. त्यानंतर कान्हा कोणाला तरी कॉल करून सांगतो की मला जॉब मिळाला आहे. आणि इकडे साई सदन चाळीमध्ये साईबाबांच्या मंदिरामध्ये तो आधी पेढा ठेवतो आणि सर्व लहान मुलांना, त्याच्या मित्रांना वगैरे तो पेढा देत असतो. आणि तेवढ्यात तिथे ते दाभाडे काकू पण येतात. तो दाभाडे काकूंना पण पेढा देतो आणि सांगतो की काकू मला आता जॉब मिळाला आहे म्हणून. त्यावर काकू विचारतात की कसला जॉब मिळाला आहे तुला, कुठे जॉब मिळाला आहे वगैरे, कोणाकडे काम मिळालं आहे तुला, असं विचारत असतात. त्यावर आता कान्हा सांगतो की सरकारकडे मिळालं आहे. आता हे ऐकून त्या काकू खूपच अशा दुःखी झालेल्या दिसतात. तर इकडे सरकार जी आहे ती तिच्या रूममध्ये मस्त आरामात बसलेली असते आणि तिच्या हातामध्ये मुलांचे फोटोज वगैरे असतात, तर ती पाहत बसलेली असते आणि तेवढ्यात तिथे सखी येते. आता सखीला पाहताच ती नाटक करायला सुरुवात करते की जसं काय तिचा हात खूप दुखतोय म्हणून असं दाखवण्याचा प्रयत्न करत असते सखीला. आता सखीला तर तिच्या आईची फारच काळजी असते. सखी तिच्या जवळ येते व बोलते की थांब, मी तुला ड्रेसिंग करून देते म्हणून ती पट्टी वगैरे बदलवून देते. त्यावर सरकार सांगते की नाही, मी सकाळीच केलं आहे ड्रेसिंग, इतकं काही दुखत नाही आहे, होईल हळूहळू बरं होईल म्हणून. पण आता हे पाहून सखीला फारच वाईट वाटत असतं की आपल्यामुळे आईला त्रास झाला आहे, आपल्यामुळे तिला इतकं दुखतंय म्हणून. आणि सखी तिची माफीही मागते. पण आता ही सरकार नाटक करायला सुरुवात करते की मी असं करायला नको होतं, मला माफ कर म्हणून, पण माझ्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता तुला घरी बोलावण्याचा. मी जर असं केलं नसतं तर तू कधीच घरी आली नसतीस आणि तुझ्या बाबांच्या स्वप्नाचं काय, असं तसं. मला माहीत आहे की मी खूप हट्टीपणा करते तुझ्या लग्नाच्या बाबतीत, पण तुझ्या बाबांचंही तेच स्वप्न होतं ना, असं करून तिला आता ती ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करत असते. तर इकडे तो दाभाडे काकू आता खूप दुःखी झालेले असतात. त्यावर कान्हा त्यांच्याशी खोटं बोलतो की सरकार म्हणजे अहो सरकारी नोकरी मिळाली आहे मला, ते एक फार मोठे सरकारी वकील आहेत, त्यांच्याकडे नोकरी मिळाली आहे मला. आणि साईबाबांची माफी मागतो की माफ करा बाबा, मी खोटं बोलतोय म्हणून. तर तो सांगतो की ते खूप असे मोठमोठ्या केसेस घेतात की अशा जुन्या चाळींचं रिडेव्हलपमेंट करण्याची केस असते, कोणाचे जमिनीचे वाद असतात, अशा खूप मोठ्या मोठ्या केसेस असतात त्यांच्याकडे. आता हे सर्व ऐकून त्या दाभाडे काकू अजूनच थोड्याशा चिंतित झालेल्या असतात, हे सर्व जमिनीचं चाळीचं प्रकरण वगैरे ऐकून. आता कान्हा त्यांना विचारतोय की काकू काय झालंय, तुम्ही कसल्या टेन्शनमध्ये आहात, मी पाहतोय खूप सारे दिवस. त्यावर काकू म्हणतात की नाही रे, असं काहीही नाही, पण तुला जर आता नोकरी मिळाली आहे ना, ती व्यवस्थितपणे नोकरी कर, तुझी नोकरी व्यवस्थित जप, नीट काम कर वगैरे असं सांगून त्या तिथून जायला निघतात. तर तेवढ्यात कान्हा त्यांना थांबवतो आणि बोलतो की काकू नक्की काय झालंय म्हणून मला काही सांगाल का? पण काकू मात्र आता खूप घाबरलेल्या असतात. तर इकडे तेजस्विनी मात्र सखीला भावनिक ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असते की जेणेकरून आता ती तेजस्विनीने सांगितलेल्या मुलाशीच लग्न करेल म्हणून. तेव्हा सखी सांगत असते की नाही आई, तू ज्या मुलाशी सांगशील ना त्या मुलाशी मी लग्न करायला तयार आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे म्हणून. असंच काहीसं बोलणं आता या दोघींचं इथे सुरू असतं.
आता तेजस्विनी सखीला तिच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत असते आणि सखीने असं बोलताच ती तिच्यासमोर मुलांचे फोटो धरते व बोलते की याच्यातला एक निवड म्हणून. आता मात्र सखी चकित होते. तेव्हा तेजस्विनी बोलते की अगं म्हणजे या मुलांपैकी एक जण सिलेक्ट कर आणि तू जो मुलगा सिलेक्ट करशील ना आपण त्यालाच जाऊन भेटणार आहोत. आणि हट्ट जरी माझा असला ना तुझ्या लग्नाचा तरी तू निवडलेल्या मुलासोबतच मी तुझं लग्न लावून देणार आहे, काय मी निवडलेल्या नाही, असं काहीसं बोलणं ह्या दोघींचं सुरू असतं. तर इकडे आता या दाभाडे काकू खूप घाबरलेल्या असतात. तर कान्हा त्यांना विचारत असतो की काकू नक्की काय चाललं आहे म्हणून, त्या सरकार इथे कशासाठी आल्या होत्या, नाही म्हणजे मी त्यांना चांगलाच ओळखून आहे ती बाई कशी आहे ते, आणि इतके दिवस तर त्या कधी आल्या नव्हत्या आणि अचानक त्या भंडाऱ्याच्या दिवशी इथे आल्या आणि तुमच्याशी काहीतरी बोलत होत्या आणि तेव्हापासूनच तुम्ही खूप दुःखी टेन्शनमध्ये वगैरे दिसत आहात, तर नक्की सांगा मला काय झालं आहे म्हणून, असं त्यांचं बोलणं सुरू असतं. तर इकडे तेजस्विनी आता सखीकडे ते फोटोज देते व त्यातील एक मुलगा सिलेक्ट करायला सांगते व तिला परत हात दुखल्याचं नाटक करते व सांगते की जाताना दार लावून घे म्हणून, असं बोलून ती सखीला जायला सांगते. आता सखी मात्र फारच दुःखी झालेली असते. तिला खरं तर खूप वाईट वाटत असतं की तिच्यामुळे तिच्या आईला त्रास झाला आहे म्हणून. तर सखी आता तो तिने आणलेला तो फर्स्ट एड बॉक्स जो आहे तो घेऊन आणि ते फोटोज घेऊन जायला निघते. पण दरवाजामध्ये थांबून ती बोलते की आई तू तुझी काळजी घे म्हणून, तुला आरामाची गरज आहे म्हणून, असं बोलून ती तिथून निघून जाते. तर आता खरं तर ही तेजस्विनी फारच खुश झालेली असते. ती तिच्याच तोऱ्यात असते आणि स्वतःशीच खूप खुश झालेली असते की काही करून आता मी सखीला लग्नासाठी तयार केलं आहे म्हणून. तर इकडे सखी ते फोटोज घेऊन जिन्याने खाली येते. तर तिथे तो गौतम काका असतो आणि काहीतरी नेहमीप्रमाणे तो गाणं म्हणत असतो आणि त्याचा तोल जाऊन तो पडणार तेवढ्यातच सखी त्याला सावरते. तेव्हा तो काका बोलतो की सखी तुला पण कुणीतरी आयुष्यामध्ये असा सावरणारा भेटायला हवाय. हे बघ, आता जरी तुझं लग्न करणं हे जरी दादाचं स्वप्न असलं ना तरीही तू तोच मुलगा निवड की जो तुला पसंत आहे म्हणून. उगाच तू दुसरं कुणीतरी निवडलेल्या मुलाशी लग्न करू नकोस. माझा दादा खूप दूरदृष्टी होता. अगं प्रत्येकालाच आयुष्यामध्ये सेकंड चान्स मिळतो असं नाही आहे, पण तुला तो मिळाला आहे आणि तू तो गमावू नकोस म्हणून, असं तो काका जो आहे तो सखीला सांगत असतो. तर सखीलाही ते पटत असतं. तर सखी सांगते की हो काका, आणि मला जो मुलगा आवडला आहे ना, आवडणार आहे ना, त्याच मुलासोबत आई माझं लग्न करून देणार आहे असं ती स्वतः बोलली आहे. आणि पहा ना, त्यासाठीच तर तिने मला हे फोटोज दिले आहेत आणि यामधून मला एक मुलगा निवडायचा आहे म्हणून. आता मात्र हा गौतम बोलतो की हो का, अगं ती सरकार आहे, तू अजून ओळखलं नाही आहेस तिला.
आणि कशावरून की या सगळ्या फोटोजमध्ये एकच मुलगा नसेल म्हणून, एकाच मुलाचे हे सगळे फोटो नसतील म्हणून. नीट पाकिटं उघडून पहा तू. अगं आयुष्याचा जोडीदार ना खूप विचार करून निवडावा लागतो आपल्याला. म्हणजे ती नीट पाकिटं उघडून पाहिल्यानंतर तुला कळेल की तुझी आई काय चीज आहे ते. तू मात्र कोणाचं काही एक ऐकू नकोस वगैरे असं तो काका सखीला सांगत असतो. तर त्यांचं हे सगळं बोलणं जे असतं ते वरून तेजस्विनी ऐकत असते व ती जोरजोरात हसते व टाळ्या वाजवत बोलते की सखी पहा, भवितव्याच्या गोष्टी कोण सांगताय तुला? ज्या माणसाला स्वतःचं काहीच भविष्य नाही आहे असा माणूस तुला भविष्याच्या गोष्टी सांगत आहे म्हणून. आणि ती टाळ्या वाजवत वाजवतच तिथे खाली येते व सखीला बोलते की अगं तुला लग्न करायचं आहे ना, आणि मग लग्नाच्या बाबतीत कोणाचे ॲडवाईस घ्यायचे, कोणाचे सल्ले घ्यायचे हे साधं तुला कळत नाही का? कोणाचे सल्ले घेतीयस तू? ज्या माणसाला स्वतःचंच भविष्य नाही आहे त्याच्याकडनं, ज्याला स्वतःचंच लग्न टिकवता येत नाही आहे अशा माणसाकडनं. सखी अगं मी तुझी आई आहे ना. तेव्हा सखी बोलते की हो आई. मग तेजस्विनी बोलते की हो ना, मग मी तुझ्यासाठी जे काही करेल ना ते तुझ्या भल्यासाठी चांगल्यासाठीच तर करेल. आता खरं तर सखी पण खूप भावनिक झालेली असते व तिला बोलते की आई, तू जो मुलगा निवडशील ना त्याच मुलाशी मी लग्न करणार आहे म्हणून. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तुझी निवड माझ्यासाठी कधीही चुकणार नाही वगैरे असं ती बोलत असते. पण हा गौतम काका सखीला खुणावत असतो की सखी नाही, असं करू नकोस म्हणून. पण सखीला मात्र त्याचं काही कळत नाही व सखी तेजस्विनीला हेच बोलते की तू सांगितलेल्या मुलासोबतच मी लग्न करायला तयार आहे म्हणून. आता हा काका तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो पण तेजस्विनीसमोर त्यालाही काही स्पष्ट बोलता येत नसतं. तर तो काका आता तिथनं निघून गेल्यानंतर ही तेजस्विनी तिला सांगते की अगं माझं आत्ताच गुरुजींसोबत बोलणं झालेलं आहे लग्नाबद्दल, आणि गुरुजी बोलत होते की लवकरात लवकर तुम्ही साखरपुडा उरकून घ्या म्हणून, आणि त्यांनी आजचाच दिवस खूप शुभ आहे असं सांगितलं आहे, मग आपण आज संध्याकाळीच तुझं साखरपुडा करून घेऊयात का? आता मात्र सखी खूप बावरून जाते की आज संध्याकाळी म्हणजे इतक्या लवकर साखरपुडा करायचा आहे का, इतक्या लवकर साखरपुडा करायची काय घाई आहे म्हणून. त्यावर तेजस्विनी सांगते की अगं तुझ्या बाबांचंही हेच स्वप्न होतं ना की एका वर्षामध्ये लवकरात लवकर तुझं लग्न व्हावं म्हणून, मग आपल्याला तशी घाई काही नाही आहे, पण तुझ्या बाबांच्या स्वप्नासाठीच मी बोलत होते की आपण लवकर साखरपुडा करून घेऊयात म्हणून आणि लवकरात लवकर लग्न करूयात म्हणून. बाकी तू जर नाही म्हणत असशील तर मग मात्र काही हरकत नाही आहे, आपण आज नकोयात साखरपुडा करायला, आपण नंतर कधीतरी साखरपुडा करू म्हणून. पण गुरुजीही हेच सांगत होते की आजचा दिवस खूप शुभ आहे वगैरे, म्हणून मी म्हणत होते की आपण आजच कार्यक्रम करूयात. त्यावर सखी हे आता असं बोलणं ऐकल्यानंतर तयार होते आजच साखरपुडा करण्यासाठी.
त्यावर तेजस्विनी तिला सांगते, काय मग असंच येणार आहेस का, पटकन तयार हो, साखरपुड्यासाठी वगैरे तयारी कर, असं करून तिला जायला सांगते. आता मात्र तेजस्विनी खूपच खुश झालेली असते आणि याच खुशीमध्ये ती तिच्या हातातील एक एक फोटोंचं पाकिट जे आहे ते उघडायला सुरुवात करते आणि खरंच त्या पाकिटामध्ये एकाच मुलाचा फोटो असतो त्या सर्व पाकिटामध्ये ठेवलेला गौतमने सांगितल्याप्रमाणे. तर आता इकडे साखरपुड्याची तयारी सुरू झालेली असते. खूप सारे दागिने, साड्या वगैरे सर्व काही तयारी सुरू असते. असं सर्व काही सामान तिथे टेबलवर ठेवलेलं असतं आणि ह्या दोन काकू ज्या आहेत त्या ते सर्व पाहत असतात. तर तेवढ्यात तिथे कुल्फी येते आणि विचारते, इतक्या लवकर साखरपुडा का करायचा आहे म्हणून, पण कोणाशी करणार आहे साखरपुडा? त्यावर ती उर्मिला काकू सांगते की अगं ज्याच्याशी लग्न जमलंय त्याच्यासोबतच करणार ना साखरपुडा. तेव्हा कुल्फी बोलते की अगं पण सखी दीदीने तर त्याला अजून पाहिलेलं पण नाही आहे, मग इतकी काय घाई आहे वगैरे. तेव्हा उर्मिला काकू सांगते की अगं सरकारने मुलगा निवडला आहे म्हणजे तो लाखात एकच असणार वगैरे. आता असं काहीसं बोलणं यांचं सुरू असतं. तेवढ्यात सखी तेथे येते व सखी ही फार खुश असते हे सर्व पाहून. तेवढ्यात दारावरची बेल वाजते तर कुल्फी बोलते की मीच आधी दार उघडणार, मलाच पाहायचं आहे मुलगा कोण आहे ते. आणि ती घाईघाईनेच दार उघडायला जाते. आता खरं तर सखी आणि तिच्या दोन काकूसुद्धा खूप अशा एक्सायटेड असतात, उत्साहित असतात कोण मुलगा आहे ते पाहण्यासाठी. पण कुल्फीने दार उघडताच त्यांना समोर दिसतो तो कान्हा. तो ड्रायव्हरचा तो सफेद कलरचा ड्रेस आणि टोपी घालून दारामध्ये उभा असतो, तर त्याच्या चेहऱ्यावर हसू असतं. तर आता हेच पाहून हे सगळेच थोडेसे चकित होतात की काय हा आहे का मुलगा आणि हा असा ड्रायव्हरचा ड्रेस वगैरे घालून का आला इथे, हे कोणालाच कळत नसतं. तर पुढील भागामध्ये ते कान्हाचं आणि सरकारचं जे काही बोलणं होतं ते सर्व कोणीतरी रेकॉर्ड केलेलं असतं आणि नेमक्या साखरपुड्याच्या वेळेसच तो व्हिडिओ कोणीतरी सखीला दाखवतं. तर सखी जोरदार कान्हाच्या कानाखाली देते व बोलते, अरे मी तर तुला माझा चांगला मित्र समजत होतोस आणि तू काय केलंस, तू मात्र मला फसवलंस, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, असं काहीसं आता सखी बोलत असते. खरं तर ती फारच दुखावली गेलेली असते. नंतर ती सरकारला बोलते की सरकार, तुम्ही निवडलेल्या मुलाशी मी अजिबातही लग्न करणार नाही आहे म्हणून. आता तर मी त्याच मुलासोबत लग्न करणार ज्याला मी सिलेक्ट करेल आणि मी हे सर्वांसोबत सांगते की आता तर मी स्वयंवरच करणार आहे, पण तुम्ही निवडलेल्या मुलासोबत मी अजिबातही लग्न करणार नाही आहे म्हणून. खरं तर आता सरकारसुद्धा खूप चकित झालेली असते, कारण सखी या सर्व माणसांसोबत तिचा अपमान करत असते. तर मालिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.